मित्रांनो नमस्कार. भगवद्गीता आणि आपले आयुष्य या सिरीजमध्ये आपण पहिल्या अध्यायातले 9व्या श्लोकापर्यंत काही आपण आपल्या आयुष्याला जोडून पाहिलं. यानंतरचा जो पार्ट आहे ना तो फार मला आवडतो आणि विशेष करून Performance failure जिथे आहे त्यांच्यासाठी हा पार्ट खूप चांगला आहे. म्हणजे साधारणतः श्लोक नंबर 10 पासून ते 26 पर्यंत, 25 ते 26 पर्यंत. यामध्ये सुरुवात कुठून होते तर अर्जुन श्रीकृष्णाला अशी विनंती करतो की मला माझा रथ, आपला रथ अशा ठिकाणी घेऊन जा जिथून मला दोन्ही सैन्य व्यवस्थित दिसतील. म्हणजे मला कोणाशी लढायचं आहे, काय काय रणनीती हे करायची ते मला कळेल. आता इथे वास्तविक वरवर पाहिलं तर अर्जुनाचा कॉन्फिडन्स दिसतो, मानसिक तयारी दिसते. आणि एक चांगली गोष्ट आपण यातून शिकण्यासारखी आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या व्हेंचरसाठी तयार होत असता त्यावेळेस दोन्ही बाजू दिसतील अशा ठिकाणी तुमची पोझिशन असली पाहिजे. म्हणजे you should be in the best possible judgmental position असं म्हटलं जातं. तर तुम्ही अशा ठिकाणी असायला हवं. अर्जुन श्रीकृष्णाला तशी विनंती पण करतो की मला अशा ठिकाणी घेऊन चल जिथून मला दोन्ही सैन्य व्यवस्थित बघता येतील, म्हणजे समोर मी कोण माझ्याशी लढणार आहे हे मला कळेल. तिथे पण आपल्याला एक गोष्ट अजून एक बघायला हवी, कुठेतरी एक सटल अहंकार पण आहे. सटल अहंकार हा आहे की मी कोणाशी ज्यांच्याशी लढणार आहे ते काही फारसे माझ्यासमोर टिकणारे नाही आहेत, पण तरी मला एकदा त्यांना बघून घेऊ दे. पण माझ्या दृष्टीने Performance failure मी जे सुरुवातीला म्हणालो ते आपण यामध्ये बघायला हवं की जसं जसं तो समोर कोण आहेत हे बघायला लागतो आणि त्याला दिसतं की अरे आपले ही सगळे तर आपलीच माणसं आहेत. आणि मग तिथून या जो अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद, त्याचा विषाद सुरू होतो. तिथे Performance failure हे समोर यायला लागतं. आणि Performance failure म्हणजे काय, तर तुम्ही ज्यावेळेस रियालिटीला फेस करता त्यावेळेस तुमचं क्षमता असून, ट्रेनिंग असून, पोटेन्शियल असून सुद्धा तुम्ही परफॉर्मन्स नाही करू शकत. That is performance failure. आणि आज आपण पाहतो हे बऱ्याचशा आपल्याला एम्प्लॉईसोबत बघायला मिळतं, आपण व्यापारामध्ये हे अनुभव घेतो, मुलांच्या परीक्षेत बघायला मिळतं. अभ्यास खूप केलेला असतो, सगळं त्यांचं व्यवस्थित असतं, पण परीक्षेला गेल्यावर गडबडून जातात. एखादा वक्ता भाषणासाठी तयारी करतो पण तो ऐनवेळी भाषणाच्या वेळेस गडबडून जातो. किंवा अगदी एखादा डील करतो एखादा व्यापारी मन लावून सगळी मेहनत घेऊन, पण तो डिलिव्हर करताना प्रॉब्लेम येतो. So when it comes to delivery there is a challenge of performance. This is called performance failure. आणि हे अर्जुनाच्या याच्यातून वेगवेगळ्या म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या अँगलने याच्याकडे बघता येईल. खरं म्हणजे हा एकमेव मुद्दा असा आहे की ज्याला आपण मानवी स्वभावाच्या वेगवेगळ्या अँगल्समधून बघता येईल. एक अँगल हा पण आहे याच्यामध्ये की अर्जुनाला फिअर उत्पन्न झालेलं आहे की या लोकांना मी कसं काय लढणार यांच्याशी, आणि फिअर ऑफ फेल्युअर, मी हरलो तर त्यापेक्षा परफॉर्मन्सच नको. मग तो शस्त्र गळून पडतोय वगैरे वगैरे. जसं विद्यार्थी म्हणतो ऐनवेळी मला आठवलंच नाही, तर त्याचं शस्त्र गळून पडलेलं असतं त्यावेळेस.
व्यापाऱ्याला सुद्धा ऐनवेळी ते पैसे उभं करता येत नाहीत, एखादा ऑर्डर पूर्ण करताना ते शस्त्र गळून पडलेलं असतं. तर Performance failure जे आहे ना, याच्यामध्ये माणसाचे वेगवेगळे स्वभाव वर येत असतात, त्याचे वेगवेगळे गोष्टी पुढे येतात, त्याचं ट्रेनिंग झालेलं असतं, त्याचं पोटेन्शियल असतं, क्षमता असते, त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असते, पण तरी परफॉर्मन्स नाही होऊ शकत, कारण हा वेगळा डोमेन आहे, याला डील करायला श्रीकृष्ण लागतो. त्यामुळे तुम्ही बघा, आज आपण जिथे जिथे आपली क्षमता असून सुद्धा असे काही तर्क कुतर्क द्यायला लागतो, त्यावेळेस आपल्याला ॲक्च्युली डील करण्याची गरज आहे की इथे माझ्या परफॉर्मन्सच्या मध्ये काय येतं त्याला आपल्याला डील करावं लागेल. श्रीकृष्णाचा इथून पुढे जो म्हणजे या संवादामध्ये एंट्री जी आहे ती तिथूनच आहे की त्यांनी फक्त परफॉर्मन्स करण्याकरता काय करावं लागेल याविषयी अर्जुनाशी चर्चा केली, बाकी कुठेही काही केलेलं नाही. आपण आपल्या जिथे जिथे Performance failure आहे तिथे एवढंच करण्याची गरज असते, हे आपल्याला एक फार छान रूपक सांगितलेलं आहे. मित्रांनो, यातून तुम्ही पण तुमच्या लाईफचे Performance failure कुठे आहेत ते बघा. तुम्हाला पण असं बघा की तुम्हाला परफॉर्म करायच्या वेळेस कुठे अडचणी येतात. आज आपण इथेच थांबूया. उद्या परत एका नवीन श्लोक आणि नवीन याच्याने आपण भगवद्गीतेकडे बघूया. पण आजचा मेसेज हाच आहे, तुमच्यात क्षमता असेल, ट्रेनिंग असेल, तुमच्यात कॅपॅसिटी असेल, तरीसुद्धा तुम्ही अर्जुनासारखे कधी कधी Performance फेल्युअरमध्ये येऊ शकता. मग या Performance फेल्युअरच्या वेळेस काय करायला हवं याचं उत्तर उरलेल्या श्लोकांमध्ये. उद्या आपण परत भेटूया त्या नवीन श्लोकांचं. धन्यवाद.